जगूया ही माझी कविता. वेळीच थांबवा जीव घेना खेळ, वेळीच थांबवा जीव घेना खेळ, करू नका खर्च निघून जाईल वेळ. वेळीच थांबवा जीव घेण्या खेळ, करू नका खर्च निघून जाईल वेळ. <clears throat> खोट्या समाज प्रतिष्ठेसाठी कर्ज कुणी काढू नका. खोट्या समाज प्रतिष्ठेसाठी कर्ज कुणी काढू नका. जुन्या रूढी परंपरेत अडकून पडू नका. जुन्या रूढी परंपरेत अडकून पडू नका. जे आहे जसं आहे, जे आहे जसं आहे तेच आपलं असतं. जे आहे जसं आहे तेच आपलं असतं. आणि खोट्या संपत्तीचा कांगावा करून, आणि खोट्या संपत्तीचा कांगावा करून जग मात्र फसतं. <clears throat> जे आहे जसं आहे तेच आपलं असतं. जे आहे जसं आहे तेच आपलं असतं. आणि खोट्या संपत्तीचा कांगावा करून जग मात्र फसतं. करू नका असं काही, <clears throat> करू नका असं काही, ठेवा परिस्थितीचं भान. करू नका असं काही, ठेवा परिस्थितीचं भान. आणि जिवंत माणसासारखे जगा, आणि जिवंत माणसासारखे जगा आणि बाळगा स्वाभिमान. जिवंत माणसासारखे जगा आणि बाळगा स्वाभिमान. बंद करा मोठेपणा, बंद करा घेणं देणं. बंद करा मोठेपणा, बंद करा घेणं देणं. आम्ही तर मानवतावादी, आम्ही तर मानवतावादी, जगूया साधेपणानं. आम्ही तर मानवतावादी, जगूया साधेपणानं. बंद करा मोठेपण, बंद करा देणं घेणं. आम्ही तर मानवतावादी, जगू आम्ही साधेपणानं, जगू आम्ही साधेपणानं, जगू आम्ही साधेपणानं.